हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to my channel Dipali एक हाऊसवाईफ. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मटणची रेसिपी दिसणार आहे, आमची गावाकडची पद्धत आणि मटण रस्सा आणि मटण सुक्का दोन्ही प्रकारचे मी मटण बनवून दाखवणार आहे तुम्हाला. मार्गशीर्ष महिना लागतो आहे, त्याच्यानंतर आपल्या ह्या रेसिपीज येणार नाही आहेत, तर मग म्हणून म्हटलं बनवलं बनवायचंच आहे तर रेसिपी शेअर करूया. तर इकडे मी आता कांदा वगैरे परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मटण टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी आता हळद घालते आहे. तेलामध्ये हळद घालत नाही कारण तेल भरपूर तापलेलं असतं, तर ते हळद जळली ना थोडीशी तर मग ते हळदीची ओरिजिनल जी टेस्ट असते ती राहत नाही, चव, तर म्हणून वरून घालते मी. आणि आता हळद घातल्यानंतर मीठ घातलं आहे आणि हे आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर मस्त असं कुकर हलवूनच हे मिक्स करणार मिक्स करून घेणार आहे मी. ह्याला लगेच पळी लावायची नाही, तर असंच कुकर हलवून हलवूनच त्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये मटण मसाला घालून घेतला आहे. मटण मसाला आम्ही मटण उकडतानाच घालतो मिठाचं, आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण कढाईला टाकतो रस्सा बनवताना त्यावेळी पण घालतो, पण मिठाच्या रशीत पण मटण मसाला घात घालतो आम्ही. तर इकडे कुकर मी आता वरच्यावर असं थोडं झाकून ठेवलेलं आहे ते उकडायला, कारण काय होतं जेव्हा मीठ आणि हळदीमध्ये थोडंसं आपण त्याला सुरुवातीला दहा एक मिनटं उकडून घेतो त्यावेळीची ती एक टेस्ट त्याला छान अशी येते, त्याच्यामुळे लगेच त्यात पाणी घालायचं नाही आहे. तर थोडंसं त्याला स्वतःचं असं पाणी एक हे होऊन द्यायचं, मिठाचं आणि हळदीचं पाणी सुटून द्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं ते उकडून द्यायचं आणि मग गरम करून घेतलेलं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर इकडे एक दोन पीस आम्ही जे खात नाही ते चाललेले आणि मी ते चिरताना लक्ष दिलं नाही तर मी ते काढून घेतलेत ना, मला आवडत नाही. तर मस्त पाणी गरम झालं आहे तर पाणी टाकून घेते कुकरमध्ये आणि आता पळीने थोडंसं मिक्स करून कुकर लावून टाकू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे मटण शिजायला जेवढा वेळ घेईल कुकर तेवढ्या अंदाजाने तुम्ही त्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात. आणि तिकडे मटण शिजतंय तोपर्यंत मी त्याचं वाटण करून घेणार आहे. वाटण पण तुम्ही पाहू शकताय, कांदा वगैरे काही भाजलेलं नाही आहे, टोमॅटो वगैरे असला मी काही घेत नाही, खोबरे खोबरे मी घेतलेत ते पण भाजलेलं नाही आहे, कच्चे खोबरे कोथिंबीर घालून घालून वाटायचे जे फोडणीसाठी यूज करणार. आणि आम्ही मटणमध्ये अद्रक लसूण वगैरे असलं काही घालत नाही, आम्हाला आवडत नाही आणि त्याची ओरिजिनल टेस्ट आम्हाला असं वाटतं की त्याची ओरिजिनल टेस्ट राहत नाही मटणची. जी तुम्ही एकदा अशा पद्धतीने मटण करून बघा, खूप साधे सिंपल पद्धतीने पण मटण खाल्ल्याचा फील येणार असं ते मटण आहे. तर नक्कीच ट्राय करा जर आवडली तुम्हाला रेसिपी, जास्त काही कुटाणे नाही आहेत.
छान खोबरे आणि कोथिंबीर थोडंसं बारीक मोठं बारीक मोठं असं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर फुटाणे वाटून घेते. फुटाणे पण भाजलेले नाही आहेत. भाजून आम्ही काही घेतच नाही, आम्हाला ही टेस्ट आवडते पहिल्यापासून. मम्मी वगैरे जे करत आले तेच आम्ही फॉलो करतो आणि आम्हाला ते तीच टेस्ट आवडते जी ओरिजिनल वाटते, मटण खाल्ल्याचा फील येतो तशीच. तर छान असे फुटाणे पहिले बारीक करून घेतले. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून घालून कमी जास्त कमी जास्त करून असं नाही का मिक्सर बारीक करून घेतलेलं आहे, छान बारीक वाटून घेतलं आहे. तर फुटाणे वाटताना पण थोडीशी त्याच्यामध्ये कोथिंबीर घाला, थोडीशीच घाला, जास्त पण नाही, कारण ते वाटण हिरवं झालं तर मटणचा कलर चेंज होतो परत रशीचा, तर म्हणून. आणि आता हे साईडला ठेवून देते. त्याच्यानंतर आता पहिलं तर आपण मटण शिजलं आहे का बघूया. छान कुकरची हवा गेलेली आहे, शिजलं तर असेलच अंदाज आहे, बघूया आपण आता. आणि मिठाच्या मटणला जेव्हा मीठ वगैरे थोडं जास्त प्रमाणात असतं ना तेव्हा मिठाच्या उकडीची ती टेस्टच खूप वेगळी येते. तर मीठ टाकायला कमी पडू नका जेव्हा उकड बनवता तेव्हाच. छान मटण शिजलं आहे, मऊ असं मस्त जसं मला पाहिजे. आणि आज मी थोडं फ्राय करायच्या हिशोबाने शिजवलेलं आहे, कारण मला मटण सुक्कं पण बनवायचं आहे. तर त्यासाठी मी अशा पद्धतीत शिजवून घेतलेलं आहे, जे तुटतं आहे सहजासहजी हाताने. आणि चला आता पहिलं तर हे काढून घेऊया. आता फ्रायसाठी किती लागतं आहे, मिठाचं मुलांना वगैरे ठेवायचं आहे. आणि घरात मटण आहे म्हणजे बच्चा पार्टी किचनपासून लांब राहणार हे होणारच नाही. लहान मुलांचंच काय, मोठी माणसं पण किचनपासून लांब राहत नाहीत मटण घरात असल्यावरती. शिजलं आहे का बघणं हे सगळ्यांचंच काम असतं घरातल्या. तर तेच माझी पिल्लं पण करतायत, दाखवते मी तुम्हाला पुढे. पहिले तर हात दिसतोच आहे तुम्हाला झालं आहे का, त्याला कुकर पण पोळला एवढा एवढ्या गडबडीमध्ये. एवढी गडबड होती की माझं एक पीस बघू दे मला शिजलं आहे का, म्हणजे ठीक आहे दाखवते. आणि आता मी हे काढून घेते पहिलं सगळं, क कुणाला काय काय लागणार आहे, मिठाचं कुणाला ठेवायचं आहे, सुक्कं बनवायला किती ठेवायचं काय, ते सगळं पहिले साईडला काढून घेते आणि नंतर तुम्हाला पुढचं दाखवते सगळं.
तर इकडे मी आता फ्राय बनवण्यासाठी साईडला काढून ठेवलेलं आहे आणि त्याच्यात मी थोडीशी मिठाची रशी काढून ठेवली, कारण मला मिठाच्या रशीमध्येच ते थोडंसं शिजवून घ्यायचं आहे परत फ्राय बनवताना. मिठाचं पण मुलांसाठी रस्सा वगैरे काढून ठेवला आहे. आणि इकडं पाहू शकता ह्यांना किचनमध्ये खाली बसून खा म्हटलं तरी नाही, मग मला असंच बघायचं आहे हे खाऊ खाऊन. आणि मला ना खरंच तुम्ही म्हणाल्या पोरांना खाली बसून खायला सांगा वगैरे, मला हे खूप आवडतं. का माहिती आहे, कसं एक आपण जेवण बनवताना असं जर आवडीने खाणारे लोक असतील ना, मज्जा येते आणि भारी वाटतं. मग मी पण त्यांना थांबले मी दोन मिनटं, भाजी मला कढाईला टाकायची होती, म्हटलं तुमचं घ्या उरकून, तुम्हाला अशी मजा येते माझ्याजवळ उभं राहून खायला. तर पहिलं त्यांचं होऊन दिलं आणि नंतर भाजी कढाईला टाकायची होती. तर इकडे हा बोलत पण होता, <laughs> पण म्हटलं नको, तो डायरेक्ट बोलायला लागला की रेसिपीच सांगायला सुरुवात करतो. <laughs> आणि त्याला सगळ्या रेसिपी बऱ्यापैकी माहिती झाल्यात, कारण हा तुम्हाला माहिती आहे आत्तापर्यंत तुम्ही जेवढ्या माझ्या रेसिपी बघितल्यात हा किचनपासून हटतच नाही, तर त्याला बऱ्यापैकी माहीत झालं कशात काय टाकायचं आहे. <laughs> आणि चला आता त्याचं होतंय खायचं, म्हटलं तू खा तू दमाने, मी तोपर्यंत आता मटण कढाईला टाकते. तर पातेलं ठेवलं मी गरम करायला, त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर थोडंसं तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला खोबरे आणि कोथिंबीर जी वाटून घेतली आहे ते टाकायचं आहे. तर थोडंसं वाटण मी ह्याच्यातलं फ्रायसाठी ठेवणार आहे, जे सुक्कं मला बनवायचं त्याच्यासाठी. खोबरे आणि कोथिंबीर तळत आली की मग त्याच्यामध्ये घरचा काळा मसाला आणि थोडीशी मिरची पावडर टाकायची आहे. गरज नसेल तुमच्या मसाल्याला तरी येत असेल छान तर नाही टाकला तरी चालेल. तर मस्त ते मसाला आणि कोथिंबीर खोबरे परतून घेतले की हे जे आपण मिठाचं मटण उकडून ठेव घेतलेलं ठेवलं आहे ते टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि आज मी मिठाचे पीस ठेवलेले नाही आहेत, कारण फ्राय बनवायचं आहे आणि म्हटलं आज रशीमध्येच टाकूया सगळं, तर त्या हिशोबाने ठेवलं. आणि हे पण का की मी थोडं कमी शिजवलेलं ना फ्राय बनवायचं म्हणून, तर म्हटलं ह्याच्यामध्ये शिजला जाईल अजून थोडं म्हणून. तर <clears throat> मस्त मिठाचं पाणी आणि उकडती सगळी टाकल्यानंतर मी त्याच्यामध्ये आम्हाला पाहिजे तेवढी भाजी बनवायची त्या हिशोबाने मी त्याच्यात पाणी टाकून घेतलं आहे. आणि नंतर हे जे फुटाण्याचं वाटण केलेलं फुटाणे आणि कोथिंबीरचं ते टाकते आहे. तर आता ह्याच्यानंतर घट्ट पातळ तुमच्या हिशोबाने तुम्ही करा, पण शक्यतो जेव्हा फुटाण्याचं वाटण वगैरे टाकता त्यावेळेस तुम्ही भाजी अशी जास्त घट्ट अशी बनवू नका रबरबीत, त्याची पातळ रशीच छान लागते, त्याच्याशिवाय त्याला टेस्ट येत नाही भाजीला. तर मस्त जसं हवं तसं झालेलं आहे हे. आणि आता एक उकळी आली की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे परत आपल्याला, कारण त्यात मसाला वगैरे घातला आहे, पाण्याचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळे थोडं मीठ तर कमी पडण्याची शक्यता आहेच. आणि उकळी आल्यानंतर आता हे मटण मसाला पण टाकून घ्यायचा आहे.
तर छान असं आता ह्याला उकळून द्यायचं आहे बारक्या गॅसवरती. मी ह्याला ठेवून देईल आणि बारीक गॅसवर छान दहा पंधरा मिनटं ह्याला असं कडून द्यायचं आहे मस्त. खूप छान चव येते मग जास्त वेळ जरा थोडं उकडून उकळून दिलं त्याला. आणि इकडे आता भाकरी बनवून घेणार आहे मी तोपर्यंत. आणि आजचं फ्राय ना असं कढईमध्ये वगैरे काही नाही, भाकरी केलेल्या तव्यामध्ये तुम्ही जेव्हा एखादी भाजी सुक्की म्हणा किंवा हे मटनचं फ्राय वगैरे बनवताना त्याची टेस्टच खूप वेगळी असते. त्याच्यामुळे पहिलं तर मी भाकरी बनवून घेणार आहे आणि भाकरी केलेल्या तव्यामध्येच मी आज फ्राय <laughs> बनवणार आहे. कारण मला पहिली आठवण झाली एक मम्मी वगैरे बनवायची की भाकरी वगैरे बनवून झाल्या त्या तव्यातच मस्त फ्राय बनवायचं आणि तो तवा पुसून पुसून खायचा मसाला त्याचा, तर छान लागतं. आणि म्हणून म्हटलं चला बनवूया, परत काय एक एक दीड महिना आपल्याला मटण खायचं नाही आहे, <laughs> जर झाली इच्छा तर पूर्ण करू. तर छान आता भाकरी बनवून घेते. भाजी झालेली आहे मस्त, दहा पंधरा मिनटं मी तिला उकळून दिली आहे आणि तरी वगैरे छान आल्यानंतर आता बंद करून टाकलं आहे. तर भाकरी पण छान फुगतायत, मस्त होत आहेत. आणि चला पहिले आता भाकरी बनवून घेते, नंतर फ्राय दाखवते मी कसं बनवणार आहे मटण सुक्का. ठीक आहे. छान अशा आता भाकरी बनवून झाल्यात माझ्या. आणि त्याच्यानंतर आपण बनवूया मटण सुक्कं कसं बनवायचं बघूया, फ्राय तव्यामधलं. तर सगळ्यात आधी तर मी भाकरी बनवलेल्या तव्यामध्येच आता तेल तापायला टाकलेलं, त्याच्यात खोबरे खोबऱ्याचं जे वाटण मी मगाशी ठेवलं होतं, खोबरे आणि कोथिंबीर, ते टाकून घेतलं आहे. त्याच्यात मसाला आणि थोडीशी मिरची पावडर घातलेली आहे. आणि ही जी आपण मटणची उकड ठेवली होती ते सगळं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, मसाला वगैरे परतला की. आता इकडे भाकरी केलेला तवा होता त्यामुळे तो जरा जास्तच गरम होता, खोबरे पटकन लाल झाले, पण काही हरकत नाही, छानच लागत होतं. आणि मस्त हे असं तव्यामध्ये परतून घेतलं, त्या तेलामध्ये मसाला सगळा छान परतून घेतला की त्याच्यामध्ये आपण जे फुटाण्याचं थोडंसं वाटण ठेवलेलं ना ते टाकून घ्यायचं आहे. आणि सगळं असं वाटण टाकून घेऊन थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान असं मिक्स करत राहायचं आहे, कारण तवा तापलेलाच आहे आणि फुटाणे टाकल्यामुळे ते पटकन आटण्याची शक्यता असते. तर म्हणून मस्त असं थोडं मिक्स करत राहायचं आहे. आणि आता वरून थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यावरती, कारण जेव्हा काळा मसाला घालतो तो आळणीच असतो आणि त्याच्यामुळे भाजी पूर्ण आळणी होऊन जाण्याची शक्यता असते, जरी मटणची उकड असली आपली मिठाची तरी. तर थोडं मीठ घालून घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये, जे की मी थोडंसं नंतर आटवून घेणार आहे त्याला. आणि ते पण आपोआप आटणार आहे, जेव्हा आपण फुटाण्याचं कूट घातलं आहे ते आपोआप कमी होणार आहे पाणी त्याच्यातलं. तर छान हे मिक्स करून घेते आता मीठ वगैरे घातल्यानंतर. आणि नंतर थोडासा मटण मसाला घालून घेते वरून आणि हे सगळं परत एकदा छान मिक्स करून परतून असं घेते. तर खूप दिवसानंतर मी आता हे फ्राय बनवते, मलाच खूप खायची इच्छा झालेली आणि बघून पण असं होत होतं की कधी खाणार आहे. नंतर तर तुम्हाला दाखवते मी ते किती छान झालं. तर बघितल्यानंतर तुम्ही पण नक्कीच बनवणार. जास्त काही त्याला हे करत बसायचं नाही आहे, तामझाम तामझाम करत बसायचं नाही आहे. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण वगैरे हे नाही. आणि हे खरंच मटणच्या भाजीला नकाच टाकत जाऊ, कारण ते मटणच्या भाजीची चवच जाते पूर्ण, असं मला तरी वाटतं. तर हे ओरिजिनल राहून द्यायची त्याची टेस्ट, तेव्हा कुठे मटण खाल्ल्याचा फील येणार आहे. मस्त असं मटण परतलं गेलं आहे आपलं हे आणि तेल त्याला छान कडेने सुटलेलं आहे. मग मग नंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि गॅस आता मी बंद करून घेतला आहे, कारण भारी झालेलं आहे आपलं मटण सुक्का, तर छान झालं आहे मटण फ्राय. आणि पाहू शकता किती यम्मी दिसतंय, किती छान तेल वगैरे असं झालं आहे त्याला, भारी दिसतंय. मटणचा रस्सा पण तयार आहे आपला, मस्त तरी बाज झालेली भाजी. सुक्का तर मला बघूनच तोंडाला पाणी सुटत होतं की मी कधी जेवेल. आणि छान इकडे मटणचं मिठाचं रस्सा ठेवलेला आहे मुलांसाठी, भाकरी बनवून झालेल्या आहेत. तर आता आपलं जेवण करायला तर सगळं जेवण रेडी आहे. तर परत एकदा बघा मटण फ्राय कसं झालं आहे <laughs> आणि कमेंट करून नक्की सांगा जर आवडलं असेल तर. आणि मार्गशीर्ष संपल्यानंतर तुम्ही पण बनवून घ्या, बनवून खा, ठीक आहे. तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आवडली की नाही आवडली रेसिपी. तर चला जेवण तर रेडी झालेलं आहे. मस्त ताट करून घेतलं आहे, कांदा, लिंबू, भाकरी, मटणचं फ्राय, मटण सुक्का आणि मटण रस्सा. तर जेवण करून घेतो आम्ही. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. मटनची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करा आणि तुम्हीही बघून बनवून खा.